नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार. पीएम किसान योजनेचा सतरावा हप्ता आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तब्बल नऊ पॉईंट सव्वीस करोड शेतकऱ्यांच्या खात्यावरती वीस हजार करोड रुपये या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी वाराणसी येथून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करणार आहेत. आता महाराष्ट्रातील तब्बल नव्वद लाख शेतकरी या ठिकाणी पात्र झाले आहेत. यांच्या खात्यावरती ही दोन हजार रुपयाचा सतरावा हप्ता जमा होणार आहे. पीएम किसान योजना ही शेतकऱ्यांची महत्त्वाकांक्षी योजना आहे. आता या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये ट्रान्सफर करणार आहेत. महाराष्ट्रात तब्बल नव्वद लाख शेतकरी या योजनेसाठी पात्र झाले आहेत. याच्यामुळे आता महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तब्बल नऊ करोड शेतकऱ्यांना आता या ठिकाणी दोन हजार रुपये मिळणार आहेत. तर या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता की हे जे पैसे आहे शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत आणि महाराष्ट्र राज्यातील सुमारे नव्वद लाख शेतकरी या योजनेसाठी पात्र झालेले आहेत. अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता दोन हजार रुपयाचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप ई के वाय सी केलेलं नाही आणि ते शेतकरी अपात्र आहेत, त्यांच्या खात्यावरती ही रक्कम अदा केली जाणार नसल्याचे कळते. ज्या शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यापूर्वी ई के वाय सी केलं आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता दोन हजार रुपये थोड्याच वेळात शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.